मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, दिव्यांगांसाठी divyangjan id card म्हणजे रेल्वेचा पास जो असतो हा पास मोफत प्रवास होण्यासाठी दिला जातो. हा पास करण्यासाठी आपण या ठिकाणी पाहणार आहोत की ऑनलाईन ॲप्लिकेशन कशा प्रकारे करायचं आहे, हे आपण संपूर्ण माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण कव्हर करतोय. तर इथे जर आपण पाहिलं तर यासाठी आपल्याला कागदपत्रे कोणती लागतील, यासाठी कन्सेशन सर्टिफिकेट फॉर्म असतो, हा व्हिडिओमध्ये मी पुढे दिलेला आहे. तो फॉर्म तुम्हाला गव्हर्नमेंट हॉस्पिटल असेल, जवळील जे काही हॉस्पिटल असेल तिथून तुम्हाला त्याच्यावर सही शिक्का वगैरे या ठिकाणी लागणार आहे तुम्हाला. त्याचबरोबर तुमच्याकडे जे डिसेबिलिटी सर्टिफिकेट आहे हे डिसेबिलिटी सर्टिफिकेट तुम्हाला इथे लागेल. त्याचबरोबर तुमचा फोटो आणि आधार कार्ड इथे लागणार आहे. इतके कागदपत्रे असतील तर तुम्ही यासाठी ऑनलाईन अर्ज करू शकता. मित्रांनो, अर्ज कोण करू शकतं, कोण पात्र राहील, तर याच्यामध्ये दिव्यांग हा अस्थिव्यंग असायला हवा, त्याचबरोबर पक्षाघात असलेला असायला हवा, 100% मूकबधीर असायला हवा, 100% अंध असायला हवा, त्याचबरोबर वाचादोष असलेला असायला हवा, हे या ठिकाणी पात्र असणार आहे. चला तर आपण आता पाहूयात की ऑनलाईन अर्ज कशा प्रकारे करायचा आहे. तर तुम्हाला गुगल क्रोम पहिलं ओपन करायचं आहे आणि त्याच्यामध्ये दिव्यांग ID.Indian railway असं टाकायचं आहे. तुम्ही असं टाकलं तर एक नंबरलाच ही वेबसाईट येते, दिव्यांगजन कार्ड, यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर अशा प्रकारचं दिव्यांगजन कार्ड ॲप्लिकेशन आहे. इथे तुम्हाला नवीन ॲप्लिकेशनसाठी अर्ज करायचा आहे, नवीन युजरसाठी करायचं आहे, तर इथं आपण नवीन युजरवर क्लिक करायचं आहे. इथे तुम्हाला तुमचं राज्य निवडायचं आहे, आपण इथं महाराष्ट्र निवडतोय. त्याचबरोबर railway station nearest to railway हे तुम्हाला निवडायचं आहे. अशा प्रकारे इथे तुम्हाला तुमचं रेल्वे स्टेशन इथं निवडायचं आहे. त्यानंतर इथं आपल्याला टिक करायचं आहे, डिक्लेरेशन करायचं आहे. त्यानंतर तुमच्या आधार कार्डवर जशा प्रकारे नाव आहे ते नाव इथं तुम्हाला टाकायचं आहे. त्यानंतर तुमचा आधार कार्डचा नंबर टाकून सेंड OTP या बटनावर क्लिक करायचं आहे. तुमच्या आधार कार्डला जो मोबाईल नंबर लिंक असेल तिथे हा OTP येईल, तो OTP तुम्हाला इथे टाकायचा आहे. त्यानंतर आपला मोबाईल नंबर इथे टाकायचा आहे, तुमचा चालू स्थितीतला मोबाईल नंबर इथे परत टाकायचा आहे. जो आधार कार्डला लिंक आहे तो सुद्धा तुम्ही इथे टाकू शकता. आणि त्यानंतर गेट OTP करून त्याचा सुद्धा OTP तुम्हाला इथे प्रविष्ट करायचा. त्यानंतर काय करायचं मित्रांनो, तुमचा जो ईमेल ID असेल हा ईमेल ID तुम्हाला इथे टाकायचा आहे. जर असेल तर टाका, नसेल तर नाही टाकलं तर चालेल. त्यानंतर डिसेबिलिटी आपल्याला इथे निवडायचं आहे, यामधला कोणता ऑप्शन तुम्हाला हवा आहे तो तुम्ही इथे निवडू शकता. त्यानंतर इथं टिक करून तुम्हाला सिम्पली साइन अप या बटनावर क्लिक करायचं. झालं तर मी या ठिकाणी ही सर्व माहिती इथे भरून घेतो. तर मित्रांनो, या ठिकाणी आपण संपूर्ण माहिती इथे भरलेली आहे. आता तुम्हाला सिम्पली साइन अप दिसतं, याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे, इथे ओके करायचं. मित्रांनो, आता आपल्याला ॲप्लिकंट लॉग इनवर पुन्हा एकदा रिडायरेक्ट होईल. त्यानंतर तुमचा मोबाईल नंबर तुम्हाला इथे टाकायचा आहे. त्यानंतर गेट OTP करून OTP इथे टाकून लॉग इन करायचे. तर मी या ठिकाणी लॉग इन करून घेतो. आता याच्यामध्ये आपण OTP टाकलेला आहे, त्यानंतर कॅप्चा आलेला आहे तो टाकलेला आहे. आता लॉग इन या बटनावर क्लिक करायचं. अशा प्रकारचा इंटरफेस या ठिकाणी निघेल. कन्सेशन फॉर्म यावर आपल्याला क्लिक करायचं. अशा प्रकारचा हा फॉर्म आहे. सर्व माहिती घेऊन डॉक्टरकडून जे कोणी डॉक्टर असतील, गव्हर्नमेंट हॉस्पिटल असेल त्या ठिकाणी त्यांचा सही शिक्का वगैरे या ठिकाणी लागणार आहे. ही संपूर्ण माहिती भरल्यानंतर ते तिथं आपल्याला अपलोड करावं लागतं. तर आता इथं आपण अप्लाय फॉर कन्सेशन कार्ड आहे याच्यावर क्लिक करतोय. आपण भरलेली थोडीफार माहिती तर तुम्हाला दाखवली जाईल. त्यानंतर आता इथे जर पाहिलं तर कन्सेशन सर्टिफिकेट अपलोडेड दिसतंय, याच्यावर आपल्याला क्लिक करून ते कन्सेशन सर्टिफिकेट अपलोड इथं करायचं आहे. जे की आपण मागं पाहिलं की हे सर्टिफिकेट जे आहे हे सर्टिफिकेट व्यवस्थित भरून हिंदी किंवा इंग्लिशमध्ये तुम्हाला जे सोपं वाटेल ते तुम्ही इथं भरून डॉक्टरांचे सही वगैरे घेऊन तिथं अपलोड करायचं.
त्यानंतर फोटोग्राफ म्हणजे तुमचा जो फोटो आहे तो फोटो इथे अपलोड करायचा आहे आणि डिसेबिलिटी सर्टिफिकेट, तुमचं जे सर्टिफिकेट आहे डिसेबिलिटी सर्टिफिकेट ते तुम्हाला इथे अपलोड करायचं. मित्रांनो, आता जर आपण खाली पाहिलं तर डेट ऑफ बर्थसाठी प्रूफ कोणता आहे, तर आपण आधार कार्ड इथे जोडणार आहोत. त्यानंतर पुन्हा एकदा तुम्ही जर पाहिलं तर ID प्रूफमध्ये पण आपण आधार कार्ड जोडतोय. तुम्हाला जे वाटेल ते तुम्ही या ठिकाणी निवडू शकता. तर आपण आधार कार्ड निवडतोय आणि ॲड्रेस प्रूफसाठी सुद्धा आधार कार्ड जोडतोय. तर या सर्व गोष्टी या ठिकाणी आपल्याला आता आधार कार्ड जर तुम्ही निवडलं तर त्याची इथं अपलोड करायची काही आवश्यकता नाही. मित्रांनो, आता जर आपण इथे पाहिलं तर details of concession certificate issue from government hospital, सवलतीचं प्रमाणपत्र तुम्हाला कोणत्या हॉस्पिटलकडून भेटलेलं आहे त्याची माहिती तुम्हाला इथे टाकायची. तर इथे railway concession certificate issue date इथे तुम्हाला टाकायची, कोणत्या तारखेला ते इश्यू झालेलं आहे ते तुम्हाला टाकायचं आहे. त्यानंतर रेल्वे कन्सेशन सर्टिफिकेट इश्यू हे कुठून झालेलं आहे, महाराष्ट्रातून झालेलं आहे का अन्य कोणत्या राज्यातून झालेलं आहे ते तुम्हाला इथे निवडायचं आहे. नंतर railway concession certificate issue hospital तुम्हाला इथे निवडायचं आहे. तर डॉक्टरचं नाव तुम्हाला इथे टाकायचं आहे. त्यानंतर डॉक्टर रजिस्ट्रेशन नंबरसुद्धा इथे टाकायचा आहे आणि डिसेबिलिटी सर्टिफिकेट नंबर जो असतो तो एक इथे टाकायचा आहे. तर मित्रांनो, ही माहिती भरल्यानंतर तुम्हाला सेव्ह ड्राफ्ट या बटनावर क्लिक करायचं आहे.
Save draft.
Data save आपला सक्सेसफुल झालेला आहे. ओके तुम्हाला करायचं आहे. आता इथे पाहिलं तर application number, application date, application name, mobile number असेल, कार्ड इश्यू, स्टेशन असेल, ही माहिती इथे दिलेली आहे.
मित्रांनो, आता याच्यामध्ये तुम्हाला काही बदल करायचा असेल तर ॲक्शन या बटनावर क्लिक करायचं आहे. अशा प्रकारचे पुन्हा एकदा पेज ओपन होईल. याच्यामध्ये तुम्हाला काही करेक्शन करायचं असेल, काही डॉक्युमेंट अपलोड करायचे असतील तर ते तुम्ही या ठिकाणी करू शकता. पुन्हा तुम्हाला सेव्ह ड्राफ्ट या बटनावर क्लिक करायचं, ओके करायचं.
आणि तुम्हाला इथे पुन्हा तुमचा मोबाईल नंबर टाकून ते गेट OTP करायचा. गेट OTP तुमच्या मोबाईलला OTP येईल, तो OTP तुम्हाला याच्यामध्ये टाकायचा आहे. पुन्हा एक तुम्हाला लॉग इन करायचं आहे.
मित्रांनो, याच्यामध्ये आपण जर पाहिलं तर आपला ॲप्लिकेशन नंबर दिसतो, ॲप्लिकेशन डेट दिसते, ॲप्लिकेशन नेम, मोबाईल नंबर असेल, कार्ड इश्यू असेल आणि स्टेटस असेल. स्टेटसमध्ये आपलं जर कार्ड अप्रूव्ह झालं, जनरेट कार्ड अशा प्रकारचं ऑप्शन त्या ठिकाणी येईल. आणि ॲप्लिकेशन फीडबॅकमध्ये जर तुमच्या काही त्रुटी मिळाली, कागदपत्र एखादं अपलोड चुकीचं झालं असेल तर तिथे तुम्हाला ते डॉक्युमेंट अपलोड करा म्हणून ऑप्शन येईल. त्यानंतर ॲक्शनवर करून आपण ॲक्शन या बटनावर क्लिक करून तुम्ही त्या ठिकाणी अपलोड करू शकता. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण जे आहे हे ॲप्लिकेशनसाठी अर्ज करू शकतो. अशाच प्रकारच्या अपडेट जाणून घेण्यासाठी, या संदर्भात नवीन जे काही अपडेट येईल ते अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ लाईक करून जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून इतर बांधव हे घरबसल्या आपल्या मोबाईलवर, लॅपटॉपवर, कम्प्युटरवर हे कार्डसाठी ॲप्लिकेशन करू शकतात. धन्यवाद.